या क्षणाची महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आपल्या समोर येत आहे. अकोले तालुक्यातील गणोरे येथे एका हॉस्पिटलचे बांधकाम सुरू असून त्या ठिकाणी बांधकाम कारागिराने कर्जाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. आत्महत्या करणाऱ्या इसमाचे जगन्नाथ संपत कानवडे असे नाव असून सदर इसम हा संगमनेर तालुक्यातील सावरचोळ मेंगाळवाडी येथील रहिवासी असून तो सध्या हल्ली अकोले येथील महालक्ष्मी रोड लगत राहत आहे. त्याने आत्महत्या करण्यापूर्वी लिहून ठेवलेल्या चिठ्ठीमध्ये मी बिल्डर ठेकेदार यांनी मला खूप खूप त्रास दिलेला आहे, त्यात बंगल्यावाले पण आहेत, त्यांनी मला आत्महत्या करण्यास भाग पाडले आहे. अनेक मोठ्या लोकांची देखील नावे यामध्ये त्याने लिहिली असून माझ्याकडून या लोकांनी बांधकामे करून घेतली पण मला पैसे दिले नाही, त्यामुळे माझे कर्ज वाढले असून मला या लोकांनी खूप त्रास दिला आहे, त्यामुळे मी आत्महत्या करीत असून या लोकांना खूप खूप शिक्षा द्या. माझ्या आत्महत्येमुळे जर यांच्यात काही सुधारणा झाली तर मी समजेन माझे बलिदान वाया गेले नाही, असंही शेवटी मयत जगन्नाथ कानवडे याने यामध्ये म्हटले असून माझ्या आत्महत्येस कारणीभूत असणाऱ्या लोकांना देखील शिक्षा द्या असे देखील त्यात त्याने म्हटले आहे. दरम्यान अकोले पोलीस आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घटनास्थळी पोहोचले असून मयत जगन्नाथ कानवडे याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कोतुळ येथे नेण्यात आला आहे. अकोले पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री खांडबहाले हे सद्यस्थितीत घटनास्थळी पोहोचले असून मयत जगन्नाथ कानवडे यांनी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये अकोले तालुक्यातील एका शिखर संस्थेचा पदाधिकारी व त्याच्या भावाचे देखील नाव आल्याने खळबळ उडाली आहे. तर कळस त्याचबरोबर गणोरे येथील उद्योजकांची देखील यामध्ये नावे असून दरम्यान अकोले पोलीस काय कारवाई करणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.